दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
चौदा, पंधरा आणि सोळा मार्च रोजी सोलापूर ते पंढरपूर गोमाता दंडवत यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. गोमातेच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी या गोमाता दंडवत यात्रेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती डॉक्टर रोहित तापडिया यांनी the news प्लसशी बोलताना दिली. गोमातेचं संरक्षण आणि संवर्धन व्हावं या उद्देशानं अगदी आबालवृद्ध म्हणजेच पाच वर्षाच्या बालकापासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेक जण या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. ही यात्रा परमपूज्य श्री गुरुदेव गोविंद देवगिरी महाराज यांच्या प्रेरणेनं आणि मार्गदर्शनाखाली काढण्यात आल्याचं यावेळी डॉक्टर रोहित तापडिया यांनी सांगितलं.
भारताच्या इतिहासामध्ये गौमातेच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी पहिल्यांदा सोलापूर नगरी ते पंढरपूर आपले तीन दिवसीय गौमाता दंडवत यात्रा आयोजन करण्यात आली होती आणि ती यात्रा भूतो न भविष्यती न भूतो न भविष्यती अशी झाली आणि भारताच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं. तर नेमकं काय होतं, तर आपल्या भारतीय गौवंशाची महिमा आपल्या सर्वांना माहिती आहे, त्याचं संरक्षण आणि संवर्धन व्हायला पाहिजे यासाठी तरुणांनी ठरवलं आणि परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज जे कोषाध्यक्ष आहेत राम मंदिर अयोध्याचे, तर त्यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या आशीर्वादाने विशेष म्हणजे तर ही दंडवत यात्रा आम्ही आयोजित केली होती. आणि या आयोजनामध्ये पाच वर्षाच्या मुलांपासून ते पंच्याहत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या लोकांपर्यंत सर्वांनी सहभाग नोंदवला. सामान्य विद्यार्थ्यांपासून ते मोठमोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत आणि उद्योगपत्यांपर्यंत सर्वांनी दंडवत केले. आणि साधारण सत्तर किलोमीटरच्या या यात्रेमध्ये, ज्याच्यामध्ये अठरा किलोमीटरचा रस्ता खूप खडकाळ होता, आपल्या सर्वांना माहिती आहे कुरुलच्या पुढे अंकोली आणि टाकळी सिकंदरच्या पुढे रस्त्याचं काम चालू आहे. तर अशा त्या खडकाळ रस्त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रातले म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, लॉयर या सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि दंडवत केले. एकमेव हेतू होता की लोकांमध्ये ही जनजागृती व्हायला पाहिजे की आपला जो गौवंश देशी त्याला आपल्यालाच वाचवायचं आहे. ते जर राहिला तर आपला समाज टिकून राहणार, आपली परंपरा टिकून राहणार. भारताचा जो सुवर्ण काल होता, ज्याच्यामध्ये वर्णन केलं जातं की सोन्याचा धूर होता, ज्याच्यामध्ये वर्णन केलं जातं की दूध आणि दया च्या ज्या नद्या वाहत होत्या त्या केवळ केवळ या गौमातेमुळे होत्या आणि म्हणून या गौमातेचं संरक्षण संवर्धन व्हायला पाहिजे या विशिष्ट हेतूने ही दंडवत यात्रा करण्यात आली. विचार केला नव्हता पण इतका सुंदर लोकांचा प्रतिसाद झाला.
भारतीय संस्कृती जपण्यामध्ये गोमातेचं स्थान हे अतिशय महत्त्वाचं आणि पवित्र असल्याचंही ते यावेळी म्हणाले. चौदा, पंधरा आणि सोळा मार्च या तीन दिवसामध्ये आयोजित करण्यात आलेल्या गोमाता दंडवत यात्रेस नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असल्यामुळे ही यात्रा यशस्वी झाल्याचं समाधान यावेळी डॉक्टर तापडिया यांनी व्यक्त केलं.
रामकृष्ण हरी. सोलापूर ते पंढरपूर, सोलापूर ते पंढरपूर गौमाता दंडवत यात्रा ही फक्त आता आठच किलोमीटर पंढरपूर पासून लांब आहे. साधारण सत्तावीस हजार दंडवतांच्या एकत्रीकरणाने ही यात्रा पूर्ण होत आहे. याच्यामध्ये पाच वर्षाच्या माणसापासून ते पंच्याहत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांनी सहभाग नोंदवलेला आहे. आतापर्यंत साधारण सव्वाशेपेक्षा जास्त दंडवत करताना योगदान दिलेलं आहे आणि त्यांनी म्हणजे सामान्यातल्या सामान्य माणसापासून ते मोठ्यातल्या मोठ्या उद्योगपत्यांनी याच्यामध्ये दंडवत केलेले आहेत. भारतीय गौवंशाचं संवर्धन संरक्षण व्हायला पाहिजे यासाठी हे चालू आहे आणि आता पंढरीच्या चरणी ही प्रार्थना घेऊन आपण चाललेलो आहे. रामकृष्ण हरी.
अशाच पद्धतीनं आपल्या संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करणं ही आपली जबाबदारी असल्याचे उद्गार त्यांनी यावेळी काढले. अशा यात्रांमध्ये युवक मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत असल्यामुळं आपल्या संस्कृती, समाज आणि संस्कारांचं जतन आणि संवर्धन हे निश्चितच विकासाच्या दृष्टीनं वाटचाल करत असल्याचं डॉक्टर रोहित तापडिया यांनी सांगितलं.
आधी आमच्याकडे मात्र पंधरा वीस लोकांची मुख्य टीम होती आणि बाकी सहकारी होते, पण पाहता पाहता दंडवत होईपर्यंत दोनशेपेक्षा जास्त लोकांनी दंडवत करता म्हणून सहभाग नोंदवला. याच्या व्यतिरिक्त नियोजन करणारे, याच्या व्यतिरिक्त चालून येणारे हे अनेक संख्या अनेक पटीने होती. गावातल्या लोकांनी पण खूप प्रतिसाद दिला. रात्री बारा वाजता, दोन वाजता त्यांनी भगवंताची आरती केलेली आहे, सुंदर दिंडीचं स्वागत केलेलं आहे आणि वर्णन न करू शकू इतकं सुंदर त्यांनी समर्थन केलेलं आहे. अशा या सर्वांचं मनापासून नमस्कार. आणि आधी वाटलं नव्हतं पण इतका सुंदर प्रतिसाद आला आणि लोकांची आतुरता आणि जागृती इतकी वाढलेली आहे की आता त्यांचं विचारणं की आता पुढची दिंडी कधी, आणि आता आपण जास्त तयारीने आणि जास्त उत्स्फूर्तीने आपण ही दिंडी करूयात आणि पुढचं टार्गेट काय, पुढची परंपरा आपली अशीच चालू ठेवावं, हे त्यांचे आव्हान, त्यांचे फीडबॅक आपल्याला भेटत आहेत. सर्व सनातन परंपरेच्या स मानणाऱ्यांना हीच विनंती आहे की गौवंश वाचेल तर समाज वाचणार, राष्ट्र वाचणार. देशहितासाठी, भारत मातेच्या कल्याणासाठी गौमातेचं कल्याण हे सर्वोपरी आपलं लक्ष राहिलं पाहिजे, हेच आव्हान आणि सर्वांना प्रार्थना. जय श्री कृष्ण, जय गोपाल, जय गौमाता, भारत माता की जय.
हमारे कुछ भाविक अत्यंत श्रद्धावान युवक चौदह मार्च से सत्रह मार्च तक गौ माता का संरक्षण और संवर्धन हो, इस प्रकार का संकल्प लेकर के दंडवत प्रणाम करते हुए भगवान पंढरीनाथ के दरबार में पहुंचने वाले हैं।
इन युवकों में पढ़े लिखे डॉक्टर्स, इंजीनियर्स, चार्टर्ड अकाउंटेंट्स और बड़ी अच्छी संख्या में और बड़े बड़े पदों पर काम करने वाले हमारे श्रद्धावान गो प्रेमी, गीता प्रेमी, धर्मनिष्ठ युवक जा रहे हैं। यह सुनकर के मन गदगद हो गया। इस दंडवत प्रणाम करते हुए पंढरपुर की यात्रा करने का उद्देश्य लोगों के भीतर गो माता के प्रति श्रद्धा जागृत करना, गो माता की सेवा के लिए और गो सेवा के अनेक प्रकल्पों के संवर्धन के लिए लोक जागरण करना, यह प्रधान उद्देश्य है। यह अत्यंत पवित्र उद्देश्य है। गाय बचेगी तो धर्म बचेगा और इसलिए गाय बचेगी तो देश बचेगा, इसलिए और गाय बचेगी तो समाज बचेगा, समाज के संस्कार बचेंगे। इसलिए हम सब लोगों को अधिक से अधिक संख्या में इसमें सहभागी होकर के और हमारा समर्थन इसके लिए प्रदान करना चाहिए। मैं इस अत्यंत भावपूर्ण और अद्भुत प्रकल्प के लिए मेरी शुभकामनाएं समर्पित करता हुआ भगवान पंढरीनाथ से प्रार्थना करता हूं कि इन गीता प्रेमी, गो प्रेमी, धर्मनिष्ठ, संस्कारवान युवकों के अंतःकरण में जो संकल्प जगा है वह कोटि कोटि भारतीयों के अंतःकरण में जग जाए और गो माता का संकट दूर हो और गो सेवा के लिए राष्ट्र कटिबद्ध होकर के खड़ा हो जाए। गो सेवा के कारण यह राष्ट्र समर्थ होगा, समृद्ध भी होगा और हमारे जीवन की भी सार्थकता होगी। पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, गौ माता की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय।
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.